नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्या हाच बाबा बनून मला उल्लू बनवत होता हे जेव्हा पंकजला कळतं, पंकज घरात जाऊन जो काही राडा घालतो तो अगदी पाहण्यासारखा असतो. सत्याही तिथे पोचलेला असतो. सत्या म्हणत असतो, काय रे बाबड्या, बसला होतास का भिकाऱ्यांच्या रांगेत? आता पंकजने आल्या आल्या सत्याच्या तोंडून हे वाक्य ऐकलेलं असतं आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. पंकज लगेचच म्हणत असतो, काय रे सत्या, मला सांग, मला हे एका बाबाने सांगितलेलं वाक्य तुला कसं काय कळलं रे? त्यावेळेला सत्या म्हणत असतो, अरे ते मी असंच बोललो तुला, मी तुला पाहिलं ना लांबून. त्यावेळेला पंकज सत्याची कॉलर धरतो आणि म्हणत असतो, तूच बाबा बनून मला उल्लू बनवलंस ना, मला हे सगळं करायला भाग पाडलंस ना. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए बाबड्या, कॉलरला हात घालायचा नाही या, कॉलर सोड. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, नाही नाही सोडणार मम्मा, मम्मा याने माझा पूर्ण दिवस खराब केला, मला भिकारासारखे कपडे घालून अक्षरशः त्याने रस्त्यावर भीक मागायला लावली. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय चुकीचं वागलाय तो. आता अचानकपणे निरूपाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर पंकज गोंधळतो. पंकज म्हणत असतो, मम्मा तू नक्की माझीच मम्मा आहेस ना? या सत्याची बाजू तू केव्हापासून घेऊ लागलीस? त्यावेळेला निरूपा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, मला चांगलंच कळून चुकलंय की तू त्या लायकीचं नाही आहेस ज्याप्रमाणे मी तुला प्रेम करते. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा पार्टी बदलू नकोस हा, मी आधीच सांगतोय तुला. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? सत्याने तुला बाबा बनून सांगितलं की भिकाऱ्याच्या लाईनमध्ये बस, तर तुझा अपमान झाला का? आणि चक्क तू परवा आम्हाला दोघांना भिकारी म्हणालास. काय म्हणालास? तुम्हा दोघांना भिकाऱ्याच्या रांगेत बसवीन. अरे आम्हाला तू भिकाऱ्याच्या रांगेत बसवणार? तू आमचा पोटचा गोळा असूनही हे वाक्य बोलू शकतोस, तर सत्याने तुला धडा शिकवण्यासाठी जे काही केलं ते काय चुकीचं आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, मम्मा खरं तर मला खूप चीड आली आहे आणि सत्याने जे काही केलंय ना त्याची शिक्षा तर मी त्याला देणारच आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, तू आता जे काही करशील ना लक्षात ठेव, त्याच्या उलट नाही केलं ना तर तुझी मम्मा नाही मी. आता निरूपाने पंकजला धमकावलेलं असतं. पंकजही चांगलाच समजून असतो, निरूपाच्या जर विरुद्ध गेलो तर निरूपा काही करू शकते आणि त्यानंतर मात्र ते आपल्याला खूपच भारी पडेल.
अशातच आता देविका पंकजला इशारा करत असते, राहू दे, सोडून दे विषय, या प्रकरणात पुढे एकही पाऊल टाकू नको, नाहीतर पडशील खड्ड्यात. त्यावर लगेचच आता वैतागलेला पंकज गपचूप स्वतःच्या बेडरूममध्ये जातो. तेवढ्यात आपण पाहतोय मागून निरूपा म्हणत असते, सत्या तू जे काही करतोयस ना ते अगदीच बरोबर आहे असं नाही म्हणणार मी, पण लक्षात ठेव तू चुकीचंही काही केलेलं नाहीयेस. पंकजला वठणीवर आणण्यासाठी तू जो काही विडा उचललायस ना, खरंच मला आवडलाय तो. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, अगं वा निरूपा, तुझ्या तोंडून माझं कौतुक, खरं तर मला ते खूप जड जातंय पचवून घ्यायला. त्यावर निरूपा म्हणत असते, आता सवय करून घे, तू ही माझाच मुलगा आहेस आणि तुलाही मी तितकंच प्रेम करते असं जर म्हटलं तर तुला पटणार नाही, वरवर दाखवते मी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, राहू दे राहू दे निरूपा, बोलायला तुला जड जातंय, ऐकायलाही मला जड जातंय. इकडे आपण पाहतोय आता सगळं काही तिथेच थोडक्यात संपविष्ट करून सगळेच आपापल्या बेडरूममध्ये गेलेले असतात. इकडे पंकज देविकाला म्हणत असतो, देविका खरंच नाही सोडणार मी या सत्याला, तू फक्त बघच मी काय करतो. त्यावर देविका म्हणत असते, गप्प बस पंकज, तुझ्याच्यांना काहीच होऊ शकत नाही. एकतर तुला चांगलंच माहिती आहे त्या सत्याला तू खूप घाबरतोस, त्यामुळे त्याचं काही वाईट करण्याचा विचार मनात आणू नको. तू काही करायच्या आधी तोच काहीतरी करायचा, परत तुला भारी पडायचं. त्यावर पंकज म्हणत असतो, देविका हे पण खरंच आहे. आणि अशातच आता देविका पंकजला सांकेतिक भाषेमध्ये नेमकं पुढे काय करायचं आहे याचा एक प्राथमिक धडा देत असते. अशातच आपण पाहतोय इकडे देविका आणि पंकज काहीतरी कुजबुजत असतात. तेवढ्या तिथे बाहेर आलेली निरूपा कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, अजूनही या पंकज आणि देविकाची मस्ती काही कमी झालेली नाहीये, दोघांचा काहीतरी प्लॅन सुरू असणार आहे सत्याच्या विरोधात, यांना उद्या सकाळीच बघते असं बोलून आता निरूपा आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे आपण पाहतोय आता सत्या आणि मीरा झोपण्याची तयारी करत असतात. त्याच वेळेला सत्याला मीरा म्हणत असते, काय हो, या सगळ्या गडबडीमध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहून गेली. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू काय काय सांगायचं तुला, सांग ना. त्यावर मीरा म्हणत असते, खरं तर आनंदाची गोष्ट आहे. त्यावर सत्या म्हणतो, होय सांग मग. मीरा म्हणत असते, आपल्याला खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे आणि त्या ऑर्डरीची जी काही रक्कम आहे ती त्यांनी आगाऊ माझ्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, काय? त्यावर मीरा म्हणत असते, हो, ऑर्डर आहे जवळजवळ 6 ते 7 लाखाची, पण त्याला लागणारं जे सामान आहे ते साधारण 8 लाखाच्या आसपास आहे.
किंवा 7 लाखाच्या आसपास. तर समोरच्या पार्टीचं असं म्हणणं आहे की मी तुमच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये टाकतो आणि त्याने टाकलेसुद्धा, मी बघितले. आणि 15 लाखामधले तुम्ही तुमचे कमिशन कापून घ्या जे काय आहे ते, बाकीचं सामान येताना तुम्हीच आणा. त्यावर सत्या म्हणत असतो, खूपच मालदार पार्टी दिसते. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो ना, पण आता प्रॉब्लेम हा आहे की मला उद्या सकाळपासूनच त्या कामासाठी तिथे जावं लागणार आहे. त्यावर मीराला सत्या म्हणत असतो, मग प्रॉब्लेम कुठे आहे? काम आहे तुझ्याकडे म्हटलं तर तुला जावं लागणारच आहे. घरच्या कामाची काळजी करू नकोस तू, निरूपाला सांगतो मी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो घरचं कामाचं काय टेन्शन नाही हो, घरचं काम मी लवकर 6 वाजता उठून सगळं आटपून सगळं काही करून जाईल. त्यावर सत्या म्हणत असतो, वा ग बायको वा, तू तर कमाल आहेस, मानलं तुला. मग प्रॉब्लेम काय ते सांग ना. तेवढ्यात आपण पाहतोय आता हा जो पंकज असतो तो पाणी प्यायला हॉलमध्ये आलेला असतो आणि त्याला सत्याच्या बेडरूममधून कसला तरी आवाज आणि लाईट चालू दिसते. पंकज तिथे जातो आणि कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, बोल की ए बायको. त्यावर मीरा म्हणत असते, अहो उद्या सकाळी बँकेतून 15 लाख रुपये जर तुम्ही आणून ठेवले ना तर मला खूप बरं पडेल. त्यावर सत्या म्हणत असतो, बस एवढंच? त्यावर मीरा म्हणत असते, हो, पण कसं आहे, तुम्ही 15 लाख रुपये आणले का जिथं माझं काम चालू आहे तिथे जर तुम्ही मला समजा बाकीचे उरलेले पैसे दिलेत ना तर मला काम फास्ट करता येईल. त्यावर सत्या म्हणत असतो, नको काळजी करू, उद्या हवं तर मी माझं काम थांबवतो पण तुझं काम आधी करतो. त्यावर मीरा म्हणत असते, हो. त्यावर सत्या म्हणत असतो, कुठे तुझं पासबुक? त्यावर मीरा म्हणत असते, अहो 15 लाख काढायचे, पासबुकची काय गरज आहे, मी तुम्हाला चेक देते ना. त्यावर सत्या म्हणत असतो, चेक नुसता देऊ नको, त्यावर सहीसुद्धा कर, एक पुढे एक मागे. त्यावर मीरा लगेचच म्हणत असते, हो हो. आणि मीराने पुढे आणि मागे पासबुकवर सही केलेली असते. सत्या म्हणत असतो, हे बघ, हे चेकबुक आहे ना, मी त्या उशीच्या मागे ठेवतोय, सकाळी काढून लगेचच बँकेतनं पैसे आणीन. त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकजने हे ऐकलेलं असतं. पंकज म्हणत असतो, अरे वा, मला तर 14 लाख रुपये हवेत, इथे तर 15 लाखाचा विषय आहे. बहुतेक या सत्याला वठणीवर आणण्यासाठी आणि या कालच्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी हे 15 लाख रुपये तर मला आता लंपास केलेच पाहिजेत. अशातच आता मध्यरात्री सत्याच्या बेडरूममध्ये शिरून उशीच्या मागील चेकबुक पळवायचा प्लॅन पंकजने फिक्स केलेला असतो. चेकबुक पळवण्यासाठी पंकज आता रात्रभर जागा असतो आणि मग 3:30 वाजता तो पुन्हा एकदा सत्याच्या बेडरूममध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच दरम्यान मीराला जाग येते. मीरा स्वतःशी बोलत असते, कोणी आत आल्यासारखं वाटतंय, पण तेवढ्यात ती पाहते तर तिला कोणच दिसत नसतं, कारण पंकज हा कपाटाआड लपलेला असतो. आणि अशातच आता मीरा परत झोपी जाते. उशीच्या मागील चेकबुक पंकज हातात घेतो आणि म्हणत असतो, वाह, माझा कॅनडाला जायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. लगेचच त्याने त्या चेकबुकला आपल्या खिशात भरलेलं असतं आणि तो तिथून जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच दरम्यान पंकज मनातल्या मनात म्हणत असतो, या चेकबुकची मला काय गरज आहे, फक्त तो सही केलेला एक चेक फाडून घेतला, काम झालं. आणि अशातच पंकजने लगेच बारकाईने तो चेक तिथून फाडून घेतलेला असतो आणि लगेचच चेकबुक तिथेच ठेवत तो आपल्या बेडरूममध्ये आलेला असतो. सकाळी लवकरच उठून पंकज बँकेत जातो आणि ते 15 लाख रुपये विड्रॉल करून घरी येतो. अशातच आपण पाहतोय आता सत्या हा साधारण 11:30ला उठलेला असतो आणि तो जेव्हा पाहतो की धूमकेतू घरात नाहीये, याचा अर्थ धूमकेतू कामावर गेली आहे तिच्या. आता मला जाऊन लवकरात लवकर तिच्या अकाउंटमधून ते 15 लाख रुपये आणून तिला तिच्या कामाठिकाणी नेऊन द्यायला पाहिजेत. अशातच आपण पाहतोय सत्या उशीच्या मागील चेकबुक काढतो आणि लगेचच बँकेत पोहोचतो आणि तिथे पाहतो तर काय, सत्याला त्या चेकबुकमध्ये तो सही केलेला चेक मिळतच नाही आणि सत्या गोंधळतो. सत्या स्वतःशी बोलत असतो, हे कसं शक्य आहे, काल धूमकेतूने माझ्यासमोरच चेकबुकवर सही केली होती आणि मग आता तो चेक इथे नाही आहे. अशातच आता सत्या धूमकेतूला फोन लावतो. धूमकेतू फोन उचलते. सत्या म्हणत असतो, काय गं धूमकेतू, तू मला सांगितलं होतंस ना बँकेच्या अकाउंटमधून 15 लाख रुपये विड्रॉल करायला आणि स्वतःच केलेस, तुला काय तुझ्या नवऱ्यावर विश्वास नाही का? त्यावर मीरा म्हणत असते, काय काय बोलताय तुम्ही? त्यावर आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, अगं तू साईन केलेला चेक तूच बँकेत जाऊन विड्रॉल केलायस का? त्यावर मीरा म्हणत असते, अहो फक्त मी घरातून कामासाठी कामाच्या ठिकाणी आले, बँकेत गेलेच नाही आणि त्या चेकबुकला हातसुद्धा लावला नाहीये. सत्या खूप मोठ्या गोंधळात पडतो. त्यावर तो म्हणत असतो, अगं पण धूमकेतू, तू सही केलेला चेक या चेकबुकमध्ये नाहीच आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं कसं होईल, काल तुमच्या समोर तर सही केली ना मी आणि त्यानंतर तुम्हीच ते चेकबुक तुमच्या उशीच्या मागे ठेवलं ना. त्यावर सत्या म्हणत असतो, हो आई गोष्ट खरं. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, थांबा मी त्या बँकेच्या जवळ येते, कारण माझं काम इथे जवळच आलंय. आणि अशातच आता मीरा तिथे पोहोचलेली असते. मीरा म्हणत असते, जाऊ दे, तो चेक आपल्याला नाही भेटला ना, आपण दुसरा चेक भरून बँकेत देऊया. मीराने परत सही केलेली असते आणि कॅशियर जवळ गेल्यावर कॅशियर म्हणत असतो, तुम्ही एका दिवसात 15 लाख रुपये दोनदा विड्रॉल करणार का? पण तेवढे तुमच्या अकाउंटमध्ये हवेत ना. त्यावेळेला मीरा म्हणत असते, दोनदा म्हणजे? त्यावेळेला कॅशियर म्हणत असतो, अहो जसे आता हे चेकबुक घेऊन आलेत ना कॅश विड्रॉल करायला, तसं एक व्यक्ती एक तासापूर्वी येऊन गेला, त्याने तुमच्या अकाउंटमधनं 15 लाख रुपये विड्रॉल केले. हे वाक्य ऐकल्यावर मीरा आणि सत्या एकदमच हादरतात. सत्या म्हणत असतो, धुमकेतू म्हणजे कोणत्या माणसाला पाठवलंस तू? त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, माझ्याकडे तुमच्याशिवाय कोण आहे ज्याच्यावर मी एवढा विश्वास ठेवू शकते? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू काहीतरी गोंधळ दिसतोय. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो पण कुणी पैसे काढले हे आपल्याला कसं कळणार? त्यावर सत्या म्हणत असतो, हे सांगतील की हो कॅशियर भाऊ, तुम्ही म्हणताय की एक तासापूर्वी एका माणसाने इथून पैसे नेले, काय काय नाव काय होतं त्याचं? त्यावेळेला कॅशियर म्हणत असतो, अहो ॲक्च्युली काही नियम असतात, आम्ही त्या व्यक्तीचं नाव नाही सांगू शकत. त्यावर सत्या म्हणत असतो, अहो ज्या बाईचं अकाउंट आहे ती बाई तुमच्या समोर उभी आहे, तिच्या अकाउंटमधून जर 15 लाख रुपये गायब होत आहेत, एखादा वेगळाच व्यक्ती काढून नेतोय तर आम्हाला कळायला नको का? त्यावर कॅशियर म्हणत असतो, अहो ते सगळं ठीक आहे, पण कसं आहे तुम्ही ज्याला चेक दिला तोच नेणार ना, कोणाला चेक दिला तुम्ही? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो काय करायचं आता? त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघा मी तुमच्या पुढे हात जोडतो, पण त्या व्यक्तीचं नाव तर सांगा, कसा दिसायला कसा होता? आता त्या कॅशियरने जे वर्णन सांगितलेलं असतं त्यानंतर सत्या म्हणत असतो, त्याचं नाव मी तुम्हाला सांगतो, ते जर मॅच झालं तर मला सांगा. त्यावर लगेचच आता कॅशियर म्हणत असतो, सांगा. त्यावर सत्या म्हणत असतो, पंकज सुधाकर गायकवाड. हे वाक्य ऐकल्यावर कॅशियर म्हणत असतो, हो अगदी बरोबर आहे. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू म्हणजे आदल्या रात्री हा आपल्या बेडरूममध्ये शिरून चेक फाडून घेऊन गेलाय तर. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो पण आता काय करायचं? सत्या म्हणत असतो, नको काळजी करू, एकाच तासापूर्वी तो गेलाय ना, तो अजून कुठे गेला पण नसेल, चल त्याचं साल्टच काढतो मी. अशातच आता सत्या आणि मीरा लगेचच घरी आलेले असतात आणि तेवढ्यात पंकज एक चांगला पॉलिश कपडे घालून कॅनडाच्या कंपनीमध्ये पैसे भरायला निघालेला असतो. दारातच समोर सत्याला बघून पंकज गोंधळतो. पंकज आता हळूच दाराच्या पाठून जाण्याचा प्रयत्न करत असतो. सत्याने त्याची गचांडी धरलेली असते आणि जे कपडे काढून त्याला तुडवायला सुरुवात केलेली असते. अगदी निरूपा सुधाकर पाहत बसतात आणि अशातच आता जीव जाईपर्यंत पंकजला सत्या तुडवणार हे पाहता सुधाकर म्हणत असतात, थांब सत्या, काय करतोयस तू हे? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप आज पहिल्यांदाच तू मला सत्या म्हणालास. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, हो अरे कसा वागतोयस तू, नेहमी या गुंड्यातून बाहेर पड. त्यावर सत्या म्हणत असतो, बाप या नालायकाने तुझ्या आधी 35 लाख रुपये लंपास केले, आणि आज याने धूमकेतूच्या अकाउंटमधून 15 लाख रुपये काढून आणले. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाही एकदम चाट पडते आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, 15 लाख रुपये? त्यावर पंकज म्हणत असतो, खोटा टाकू नको माझ्यावर. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, नालायका, एवढा शिकलायस, एवढ्या डिग्र्या आहेत तुझ्याकडे, तरी तुला एक गोष्ट कळत नाही. ज्या बँकेत तू गेला होतास ना तिथे CCTV कॅमेरे आहेत. समोरच्या कॅशियरने तुझं नाव सांगितलं पूर्ण मला. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, I am so sorry, मी चुकलो, मला असं करायला नको होतं. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आता मी तुला चांगला बडवल्याशिवाय काय सोडणार नाही. सत्याने मग समोरच्याच खुर्चीमध्ये पंकजला वाकडा तिकडा बांधून त्या खुर्चीवर दनादन फटके द्यायला सुरुवात केलेले असतात. पंकज म्हणत असतो, पप्पा, मम्मा, मला सोडवा, ए निरूपा. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, तुझं काही खरं नाही. आणि अशातच आता शेवटी निरूपाला आता असं विचारावं लागतं, हे 15 लाखाचं काय मॅटर आहे? त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब ॲक्च्युली मला खूप मोठी ऑर्डर मिळाली आणि बरंचसं सामानसुद्धा विकत घ्यायचं आहे, म्हणून समोरच्या पार्टीने माझ्या अकाउंटला 15 लाख रुपये टाकले आणि तुमच्या बबड्याने ते सगळं ऐकलं आणि मी सही केलेला चेक पळवून नेला. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, लाज बीज काय सोडलीस का रे, कसा वागतोयस तू, थोडी तरी लाज ठेव. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मला तुम्ही लोक पैसे देत नाहीये, माझा नाईलाज होतोय, मी काय करू? आणि अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतात, सत्यजित मला असं वाटतं आपल्याला याला पोलिसात द्यायला पाहिजे. आज ज्याने हे काय केलंय ना त्यासाठी त्याला आपण पोलिसात दिलं तरच आपल्यासाठी पुढे याचा चांगला दिवस पाहता येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच पंकजला पोलिसात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.